श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात नागपंचमीची कहाणी. ऐका नागराजा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला 5-6 सुना होत्या. श्रावणात नागपंचमीसाठी त्या कोणी आजोळी, कोणी पंजोळी तर कोणी माहेरी गेल्या. सर्वात धाकटीला माहेरचं कुणीच नव्हतं. तेव्हा ती जरा नाराज झाली, पण मनात म्हणाली, माझे सर्व संबंधी नागोबा देव आहे. नागोबा मला माहेराहून न्यावयास येतील. तिच्या मनातील तो दृढ भाव पाहून शेष भगवानास तिची खूपच दया आली. ब्राह्मणांचा त्याने वेश घेतला आणि त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला. त्याने आपल्या सुनेला विचारलं. तिनेही हे माझे मामा आहेत असं सांगितलं. ब्राह्मणानं तिला जाण्यास परवानगी दिली. वेशधारी मामांनी तिला आपल्या वारुळात नेलं आणि सर्व खरी हकीकत सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कुणीही चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली तेव्हा हिला हातात दिवा धरायला सांगितलं. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. हे पाहून ती घाबरून गेली आणि हातातील दिवा खाली पडला. पिलांच्या शेपट्या भाजल्या. नागिनीला प्रचंड राग आला. तिनं नवऱ्याला सांगितलं. तो म्हणाला, आपण तिला लवकरच सासरी पाठवू. पुढं ती पुन्हा आनंदानं वागू लागली. एके दिवशी त्यानं मुलीला भरपूर धनसंपत्ती दिली आणि मनुष्य देह धारण करून सासरी पोचवून आला. इकडे नागाची मुलं हळूहळू मोठी झाली. त्यांनी आपल्या तुटक्या शेपटीबद्दल आईला विचारलं. तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना खूप राग आला. सूड घ्यावा म्हणून ते तिच्या घरी आले. तो होता नागपंचमीचा दिवस. हिनं पुष्कळ वेळ भावांची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर भिंतीवर नागांची चित्र काढली. मनोभावे पूजा केली आणि प्रार्थना केली, हे नागोबा देवा, तुमचा जय हो. लांडोबा पुंडोबा हे माझे भाऊ जिथं असतील तिथं खुशाल असू देत आणि सुखी राहू देत, असं म्हणून मनापासून नमस्कार केला. नागाच्या मुलांनीही सर्व पाहिलं. ही आपली मनोभावे पूजा करीत आहे, श्रद्धायुक्त अंतःकरणाने प्रार्थना करते आहे, याची त्यांना जाणीव झाली. त्यांच्या मनातील राग दूर झाला आणि तिच्याविषयी करुणा निर्माण झाली. पुढं त्या दिवशी ते तिथेच राहिले. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागराजा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. शुभम भवतु.